नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर वळूया आपण बातमीकडे. या जिल्ह्यांतही पीक विमा वितरणास सुरुवात, तर अनेकांच्या पॉलिसी रद्द. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वी यवतमाळपासून वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण सुरू आहे. यानंतर आता प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्याचेही पीक विमा वितरण सुरू झाले आहे. यात धाराशिव जिल्ह्यात सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर प्रमाणामध्ये हे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याची कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झाले होतं अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण सुरू आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर सद्यस्थिती कॅल्क्युलेशन अपडेट असल्याचे दाखवित आहे. बोगस पॉलिसी प्रकरण. तसेच नाशिकसह अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी देखील प्रतीक्षेत आहे. या शेतकऱ्यांचे देखील कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पॉलिसी रिजेक्ट केल्या जात आहे. यामध्ये बोगस पॉलिसी प्रकरण, शिवाय क्षेत्र जास्त दाखवणे, पीक पाण्याला क्षेत्र नसणे, शिवाय महत्त्वाचं कारण म्हणजे पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरणे. समज एक गुंठा पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरलेला असेल तरी सुद्धा ती पॉलिसी सरसकट बाद केली जात आहे. या जिल्ह्यात कॅल्क्युलेशनची प्रक्रिया दरम्यान उर्वरित जळगावसह इतर जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. या जिल्ह्यांमध्ये देखील लवकरात लवकर पीक विमा वाटपास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तसेच सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्याप अपडेट दाखवत असल्याचे चित्र आहे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.